म्हणजे आजच्या घडीला बघायला गेलं तर रक्तच विषापेक्षाही जहाल होत चाललंय. आता याची न जाणे कित्येक उदाहरणं आपल्या आजूबाजूला घडताना दिसतात. त्यात एक जे दर चार घरांमध्ये बघायला मिळतं ते म्हणजे सक्का भाऊ पक्का वैरी. हो, आज सक्का भाऊ पक्का वैरी बनतो ते फक्त कागदी नोटांच्या घोडे बाजारासाठीच. असंच काहीसं बदनापुरात घडलंय. केवळ आणि केवळ पैशांच्या वादातून सख्या भावानं दुसऱ्या भावाचा खून केलाय. सोबत पुतण्याचाही यात जीव गेलाय. बदनापूर इथल्या शंकरनगर भागात राहणाऱ्या दोन भावात सुरुवातीला मुलीच्या लग्नासाठी काढलेल्या पैशांवरून वाद झाला. या वादात मग हळूहळू दुसऱ्या भावाची बायको, मग त्या बायकोचे भाऊ, बहीण, भाचे यांनी मध्यस्थी केली. यात वाद आणखीनच वाढत गेला, ज्यातून रागाच्या भरात दोन जणांचा कोयत्यानं वार करत खून करण्यात आलाय. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. तेरा मेची ही घटना आहे, जेव्हा बदनापूरच्या शंकरनगर भागात किरकोळ कारणावरून दोन जणांचा खून होतो. त्याचं झालं असं की बारा तारखेला मृत अशोक अंबिलढगे आणि त्यांच्या लहान भावाच्यात मुलीच्या लग्नासाठी काढलेल्या पैशांवरून वादाची ठिणगी पडते. बघायला गेलं तर हे दोन्ही भाऊ शेजारी शेजारीच राहतात. त्या दिवशी अशोक अंबिलढगे आणि त्यांचा मोठा भाऊ विष्णू अंबिलढगे यांच्यात भांडणाला सुरुवात झाली. या भांडणात विष्णू यांच्या बायकोनं मारहाण करायला सुरुवात केली. त्यानंतर अशोक यांचा मुलगा यश हा घरातून बाहेर पडला. त्याच्या पाठोपाठ विष्णू यांचा मुलगा स्वप्नीलही घराबाहेर पडला. पुढे यश आणि स्वप्नील यांच्यात हाणामारी होते. त्यामुळे विष्णू यांच्या बायकोने दुपारीच पोलीस स्टेशन गाठलं आणि रितसर तक्रार दिली. त्यानंतर अशोक यांची बायकोही त्यांच्या मागे मागे पोलीस स्टेशनमध्ये आली. लागलीच अशोक अंबिलढगेही तिथं पोहोचले. त्यांनी बायकोची समजूत घातल्यानंतर ते दोघंही तिथून घरी निघून आले. पुढं दुपारी दीड वाजता विष्णू यांच्या बायकोच्या काही नातेवाईकांनी अशोक यांच्या घरी येऊन राडा घातला. यात विष्णू यांच्या बायकोचे दोन भाऊ, बहिणीचा मुलगा, भावाचा मुलगा असे संशयित आरोपी अशोक यांच्या घरी गेले. तिथं जात त्यांनी दगडफेक केली. त्यावेळी त्यांच्या हातात धारदार शस्त्रही होती. पुढे सुरू झालेल्या वादात संशयित निखिल निर्मळ याने हातातल्या चाकूने अशोक यांचा मुलगा यश याच्या बरगडी आणि पोटात वार केले, ज्यात तो क्षणार्धात रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्यानंतर संशयित सुरेश निर्मळ यानं त्याच्या हातातल्या चाकूने अशोक यांच्या गळ्याजवळ, पाठीजवळ आणि पोटाजवळ सपासप वार केले. त्यानंतर आपल्या नवऱ्याला आणि मुलाला रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं बघून त्यांना सोडवण्यासाठी गेलेल्या अशोक यांच्या बायकोलाही संशयित विष्णू अंबिलढगे यांनी लोखंडी पाईपनं मारहाण केली. पुढे अशोक यांच्या बायकोनं थेट बदनापूर पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस घटनास्थळी हजर झाले. त्यांनी तातडीनं अशोक आणि यशला बदनापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. तेव्हा डॉक्टरांनी तपासून दोघांनाही मृत घोषित केलं. याबाबत संगीता अशोक अंबिलढगे यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटल्याप्रमाणे अशोक यांच्या घरात त्यांची बायको, मुलगा यश असे तिघेजण राहतात. तर एका मुलीचं लग्न झाल्यानं ती पुण्याला तिच्या सासरी असते आणि दुसरी मुलगी मुंबईला त्यांच्या नातेवाईकांकडे शिकण्यासाठी असते. याच दरम्यान झालेल्या आर्थिक वादातून हे दुहेरी हत्याकांड घडलंय. त्यामुळे संशयित नरेश निर्मळ, सुरेश निर्मळ, निखिल निर्मळ, आदित्य विष्णू अंबिलढगे आणि इतरांच्या विरुद्ध संगीता अशोक अंबिलढगे यांच्या तक्रारीवरून बदनापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणी अधिक तपास पोलीस निरीक्षक सुदाम भागवत करीत आहेत. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक पंकज जाधव आदींनी घटनास्थळी आणि ग्रामीण रुग्णालयात भेट देऊन पोलिसांना सूचना दिल्या. या संदर्भात दोघा तिघा आरोपींना ताब्यात घेण्यातही आलंय. मंडळी, कोणीतरी म्हटलंय ते खरं आहे, हळूहळू जग जवळ येत चाललंय, पण या जगातली माणसं मात्र एकमेकांपासून दुरावत चालली आहे, हे तितकंच खरं आहे. बाकी ज्या पद्धतीने आपलीच नाती आपल्याच लोकांच्या मुळावर उठत चालली आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.